नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथनच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. आपण जी करंटची बॅच चालू केलेली आहे त्यामध्ये जे PYQ आलेले आहेत करंटचे, तर त्या क्वेश्चनला टॅकल कसं करायचं, एक थॉट प्रोसेस कशी डेव्हलप करायची. मला हे मान्य आहे की एक तासाच्या वेळेमध्ये हे करणं नक्कीच अवघड आहे, पण जर तुम्ही आधी आलेल्या PYQवर ब्रेनस्टॉर्मिंग जर केलं तर नक्कीच तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायला, क्वेश्चन टॅकल करायला एक्झाममध्ये मदत होते. तर आपण जी पहिली क्वेश्चन पेपर आहे, तर आता जी नुकतीच झाली <clears throat> 29 जून 2025 मध्ये जो गट ब चा संयुक्त परीक्षेचा जो पेपर आहे, तर त्यातले एक 10 क्वेश्चन आहेत. त्यातले सर्व प्रश्नाला लॉजिक वगैरे लागत नाही, अभ्यास हा लागतोच, पण समजा आपली जी कॉम्पिटिशन आहे ती अत्यंत जीवघेवी आहे, 0.25, 0.50 किंवा 1 मार्क 2 मार्क अशा मार्काने आपल्या परीक्षा निघून जर जात असतील तर थोडक्यात हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या रिस्कवर बघू शकता. आता हा जो प्रश्न आहे 11वा प्रश्न आयुष मंत्रालयाचा. आता लक्षात घ्या, ह्या प्रश्नामध्ये काय केलंय, तर एक मिनिट, तर आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो, 11वा प्रश्न, तर 3 विधानं दिलेली आहेत. खाली जे कॉम्बिनेशन दिलेलं आहे, पहिला आहे अ ब, दुसरा आहे ब क, तिसरा आहे अ क आणि वरीलपैकी सर्व. आणि काय विचारलंय, या 3 विधानांपैकी बरोबर विधानं कोणती आहेत. तर 3 जर विधानं दिलेली आहेत आणि तुम्हाला जर कॉम्बिनेशन 2 2 2 चं दिलेलं आहे आणि एक दिले वरीलपैकी सर्व, तर जर तिन्हीच्या तिन्ही विधानं जर बरोबर असती तर मला असं वाटतं, मी जे PYQ चं अनालिसिस केलंय त्यावरून, तर हे जे 2 2 ऑप्शनचं जे कॉम्बिनेशन बनवलंय, तर तीनही जे ऑप्शन आहेत हे तीनही ऑप्शन ह्या दोन दोनच्या कॉम्बिनेशन मध्ये दिले नसतं. मग कदाचित पहिलं ऑप्शन आहे तर ते फक्त अ बरोबर, दुसरं ब बरोबर, तिसरं अ क बरोबर आणि चौथं वरीलपैकी सर्व असं जर दिलं असतं तर आपण वरीलपैकी सर्व बरोबर जायला वाव होता. पण मी जे PYQ चा अनालिसिस केलंय, मी जो माइंडसेट आयोगाचा वाचण्याचा प्रयत्न केलाय त्याच्यावरून ज्या वेळेस तीन ऑप्शन दिलेत आणि तीन पैकी दोन दोन दोनचे तीन कॉम्बिनेशन बनवलेत आणि एक वरीलपैकी सर्व असं ऑप्शन दिलंय, तर याचं उत्तर वरीलपैकी सर्व असं असण्याचे चान्सेस हे जवळपास 90% नसतात. मग राहिले तीन ऑप्शन. आता तीन ऑप्शन मध्ये अ ब, ब क आणि अ क, तर यांपैकी जर तीन ऑप्शन पैकी विचार केला तर मोस्ट ते ऑप्शन तुम्हाला माहीतच पाहिजे. आयोगाची तुमच्याकडून अपेक्षा आहे की तो ऑप्शन तुम्हाला माहीतच पाहिजे. तर तो कोणता आहे? तो आहे दुसरा, आंतरराष्ट्रीय योगा दिवस, बरोबर. कारण हा जो दिवस आहे 2014ला ज्यावेळेस मोदी गव्हर्नमेंट आलं त्यावेळेस संयुक्त राष्ट्राला सांगून आपण हा दिवस जागतिक लेवलला साजरा करतोय, आपल्या सांगण्यानुसार करतोय. त्यामुळे ब जे विधान आहे हे तुम्हाला माहीतच हवंय, आयोगाची अपेक्षा आहे. तर ही ब जे वाक्य आहे तर त्याची जी थीम आहे तुम्हाला माहीत असणं गरजेचंच आहे. मग एकतर आयोग जर चुकवायचं म्हटलं तर ब ऑप्शन चुकवण्याची शक्यता जास्त आहे. अ ऑप्शन विश्व होमिओपॅथी दिन माहीत आहे माहीत नाही काही घेणं देणं नाहीये. क ऑप्शन ते पण माहीत आहे माहीत नाही काही घेणं देणं नाहीये. पण ब ऑप्शन तुम्हाला माहीतच हवं असं आयोगाचं म्हणणं आहे, कारण त्याचं महत्व तेवढं जास्त आहे. मग तुम्हाला जर काढायचं असेल, तुम्हाला जर रिस्क घ्यायची असेल तर तुम्ही ब हे विधान चुकीचं आहे असं गृहीत धरून तिसऱ्या ऑप्शनला जाऊ शकता आणि त्याचं उत्तर देखील आयोगाने 3 हेच दिलेलं आहे. हा जो पुढला प्रश्न आहे मित्रांनो, 12वा प्रश्न, आता याला काय लॉजिकल गेस लागतोय का आपण पाहूया. खालीलपैकी कोणता खेळाडू भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या ॲथलीट कमिशनचा सदस्य नाही विचारले. आता 4 खेळाडू दिली आहेत, तर सध्या ट्रेंडिंग मध्ये असलेलं किंवा गेल्या 2-3 वर्षापासून जे नाव चर्चेत आहे असं तुम्हाला कोणतं नाव आठवतंय? किंवा तुम्हीच विचार करा की मनु भाकर, ज्योतिर्मयी सिकदार, सुनीता राणी आणि सुधा सिंग यापैकी कोणता ऑप्शन तुम्हाला वारंवार वाचलेला, वारंवार चर्चेत दिसतोय? हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा मला सांगा तुम्ही की जर एखादा खेळाडू हा वर्किंग आहे, वर्किंग आहे म्हणजे काय की तो आता सध्या टुर्नामेंट खेळतोय, तो परफॉर्म करतोय, असं असताना तो एखाद्या गव्हर्नमेंटच्या संस्थेचा सदस्य होऊ शकतो का? म्हणजे जर गौतम गंभीर आज क्रिकेट खेळत असता तर तो आपल्या इंडियन क्रिकेट टीमचा कोच होऊ शकला असता का? किंवा सौरभ गांगुली जो काही मागे BCCIचा अध्यक्ष का कोणतरी होता तर तो तो होऊ शकला असता का? तर नाही ना, रिटायर्ड झाल्यावर माणूस त्या पदावर जातो ना. मग आता जी मनु भाकर आहे ही तुम्ही वारंवार ऐकताय, तर ती आर्चरीशी संबंधित आहे. आर्चरी का मला वाटतं आर्चरी का शूटिंग, आता पाहते मला एक्झॅक्टली आठवत नाहीये, पण त्या खेळाशी ती संबंधित आहे. मग ती खेळात वर्किंग असताना किंवा ती खेळ खेळत असताना ती त्या समितीचा सदस्य होऊ शकते का, असा तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. आता ठीक आहे, परीक्षेला ते ऍट that moment सुचणार नाही, पण आधीच जर तुम्ही ब्रेनस्टॉर्मिंग केलं तर येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही तसा विचार करू शकता. त्यामुळे ह्याचं उत्तर आहे 1. आता हा जो ऑप्शन आहे मित्रांनो 13, हे नोबेल पुरस्कार पाठच पाहिजे. उगाच ओढून ताणून कुठेही काही ट्रिक्स लावायला काही अर्थ नसतो मित्रांनो. 10 जर क्वेश्चन असतील तर ऍटलिस्ट एक 4 ते 5 क्वेश्चनला आपण विचारपूर्वक काहीतरी ट्रिक्स लावू शकतो. सर्वच्या सर्व क्वेश्चनला ट्रिक्स कधी लागणार नाहीये. हा एक प्रश्न पाहूया. रतन टाटांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? चुकीचे आहे विचारलंय, याचा अर्थ काय, तर किमान किंवा कमीत कमी वाक्य ही चुकीचे असू शकतात. त्यामुळे आपण प्रथम दर्शनी समजा दुसरा ऑप्शन काढून टाकला, आपल्याला माहीतच नाही. 4 विधानं दिली आहेत, त्यापैकी एकतर अ बरोबर अ चुकीचं असू शकतं, ड चुकीचं असू शकतं किंवा क चुकीचं असू शकतं. आता ज्या 4 विधानांचा विचार केला तर लक्षात घ्या, काही जे पुरस्कार आहेत ते भारत सरकारने त्यांना दिलेले आहेत, म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार आहेत, आणि काही जे पुरस्कार आहेत ते आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहेत. तर एखाद्या व्यक्तीचं काम हे भारत देशात तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरही असू शकतं. तर रतन टाटांचं काम भारतात तर मोठ्या प्रमाणावर आहेत, ते फार मोठे फिलांथ्रॉपिस्ट आहेत हेही आपल्याला माहित आहे. त्यामुळे भारत सरकारने त्यांना जे दिलेले अवॉर्ड आहेत ते अवॉर्ड एका बाजूला आणि राष्ट्रीय स्तरावर दिलेला अवॉर्ड एका बाजूला. नोबेल अवॉर्ड कुठला आहे तर राष्ट्रीय स्तर, आंतरराष्ट्रीय स्तरावर दिलेला आहे, तो जागतिक स्तरावर दिलेला आहे. तर आता देशात त्यांचं कार्य चांगलं आहे, त्यामुळे भारत सरकारने त्यांना जे काही अवॉर्ड दिले त्याची पॉसिबिलिटी जास्त असू शकते, असेलच असं नाहीये. आता तुम्ही करंट मध्ये वाचत असाल, आता मीम्स येतात काही काही की डोनाल्ड ट्रम्प जे आहेत की ते शांततेचा नोबेल पुरस्कार मिळावा म्हणून काय करत आहेत, तर एक मोर्चे बांधणी करत आहेत. आता तेही कॅपिटलिस्ट आहेत, तेही भांडवलशाही आहेत आणि रतन टाटाही भांडवलशाही होते, म्हणजे एक व्यावसायिक होते. तर मला सांगा, अमेरिका सरकारच्या वतीने दिले जाणारे पुरस्कार, आता ते प्रेसिडेंट असले तरी की त्यांना मिळणं सोपं आहे, आणि जागतिक स्तरावरचा जर नोबेल शांततेचा पुरस्कार त्यांना जर द्यायचा असेल तर ती एवढी सहजासहजी शक्य गोष्ट आहे का, तर नाही ना. त्यामुळे ते त्यांच्या वतीने, त्यांच्या सरकारच्या वतीने दिले जाणारे सगळे पुरस्कार घेऊ शकतात. तशी दोघांची तुलना करणं हे इथे योग्य होणार नाही, पण मी एक लॉजिकल सेन्स सांगतो की असा विचार करणं गरजेचं आहे. नोबेल जो पुरस्कार आहे तो राष्ट्रीय स्तरावर दिला जाणारा पुरस्कार आहे, तो पुरस्कार त्यांना कदाचित मिळालेला नसू शकतो. त्यामुळे जर काढला आपण तर ड ऑप्शन बाजूला काढायला हवा, तर ते उत्तर ड आहे. ह्यामध्ये आता हे तर माहीतच आहे, 24च्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, हे मस्ट आहे. सी विजिल हे माहीत असणं गरजेचंच आहे. जरी माहीत नसेल तर हे महापाप आहे असं म्हणेल. इथं विनाकारण उगाच कोणतीही ट्रिक्स लागत नाही. आंबेडकर अ लाईफ, आता ठीक आहे, इथे एक लॉजिकल गेस जर लावायचा म्हटला तर लक्षात घ्या, हरी नरके हे महाराष्ट्रातलं एक मोठं व्यक्तिमत्व होऊन गेलेलं आहे. त्यांचा महात्मा फुले, आंबेडकर यांच्याविषयीचा जो काही अभ्यास आहे एकदम दांडगा अभ्यास आहे. त्यांचं नुकतंच एक 2 वर्षाखाली त्यांचं निधन झालेलं आहे. ती एक चर्चेतील व्यक्ती होते. दुसऱ्या शशी थरूर. जर आता हरी नरकेंनी जर पुस्तक लिहिलं असतं तर त्यांनी लिहिलेलं पुस्तक जे आहे तर ते मराठीमध्ये त्याचं नाव असल्याची शक्यता ही जास्त झाली असते. त्यामुळे आपण त्यांना थोड्या वेळ बाजूला काढू. जयराम रमेश, नरेंद्र जाधव आणि शशी थरूर. तर नरेंद्र जाधव जे आहेत, नुकतीच ज्यांची बीजेपी सरकारने महाराष्ट्राच्या आपला जो काही हा भाषाचा जो वाद चाललेला आहे हिंदी भाषेसंदर्भात, तर त्या संदर्भात जी समिती नेमली तिचे ते अध्यक्ष आहेत. हे जर पुस्तक कोणी लिहिलं असेल असा जर लॉजिकल गेस लावायचा असेल तर शशी थरूर हे प्रॉमिनंट नाव आहे, वारंवार चर्चेत असणारं नाव आहे, तुम्ही तो गेस घेऊन जाऊ शकता. यालाही अशी विशेष अशी काही ट्रिक्स लावता येत नाही. दोन ऑप्शन, एखादा ऑप्शन तुम्ही फार तर फार एलिमिनेट करू शकता. नो your medicine, आता या प्रश्नाबद्दल जर विचार करायचा झाला तर मगाशी जे लॉजिक लावलं मित्रांनो तेच लॉजिक लावा. आता ह्या चार संस्था दिल्यात, त्यातली ही वर्ल्ड अँटी डोपिंग आहे, ही नॅशनल अँटी डोपिंग आहे. त्यामुळे तुम्हाला जर गेस घ्यायचं आहे, रिस्क घ्यायची आहे, तर पहिल्या दोन ऑप्शन मध्येच घेणं अपेक्षित आहे. आता खालचे जो ऑप्शन वाचले, All India Institute of Medical Sciences, Indian Council of Medical Research, ह्या ज्या खालच्या दोन संस्था आहेत मित्रांनो, त्यांचं काम काय, त्यांचं कार्यक्षेत्र बघा ना तुम्ही, थोडासा एक विचार करा शांत डोक्याने. Indian Council of Medical Research हिचं काम काय आहे? तर हिचं काम ह्या रिसर्चच्या क्षेत्रातलं आहे. All India Institute of Medical Sciences हे जे दुसरं आहे यांचं काम काय आहे? तर यांचं काम देखील एक एज्युकेशन या क्षेत्रातलं आहे. जसं आपलं IIT असतं, IIM असतं, तर त्या प्रकारची ही एक संस्था आहे All India Institute of Medical Science. वरच्या दोन जर संस्था पाहिल्या, world anti doping agency आणि नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी, तर रिस्क जर घ्यायची असेल तर या दोन मध्ये घेऊ शकतात. मगाशी जसं आपण टाटांच्या प्रश्नांमध्ये नोबेल पुरस्कार हा जागतिक संस्थेतून दिला जातो, तो देण्याची शक्यता कमी म्हणून तो बाजूला काढला. तसाच परीक्षा आहे भारतातली, भारतातल्या महाराष्ट्राची परीक्षा असताना महाराष्ट्र शासनाच्या परीक्षेमध्ये फार तर फार हा आपल्या देशी ज्या संस्था आहेत तर त्यांच्या दृष्टीने प्रश्न विचारणं अपेक्षित आहे. त्यामुळे तुम्ही तसा विचार करून ऑप्शन 2 ला घेऊन जाऊ शकता, ऑप्शन 2 घेऊ शकता. हा एक प्रश्न आहे, ह्याचा जर थोडासा विचार केला मित्रांनो, स्वामीनाथन, तर 4 वाक्य दिलेले आहेत आणि परत काय विचारलंय, खरे नाहीये, पुढील पैकी कोणते विधान खरे नाही. 4 विधानं दिली आहेत. तर ज्याचा राज्यसेवा मेन्सचा थोडाफार अभ्यास आहे त्याला माहित आहे की विधान 4 हे बरोबर आहे. राष्ट्रीय शेतकरी आयोगाचे ते अध्यक्ष होते, त्यामुळे तो ऑप्शन गेला. पहिले, दुसरे आणि चौथा असे 3 ऑप्शन राहिले. तर 1971 मध्ये त्यांना रमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ओके, 1971 ही फॅक्ट आहे आणि रमन मॅगसेसे ही दुसरी फॅक्ट आहे. दुसरं ऑप्शन आहे त्यांनी आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था फिलिपिन्सचे प्रमुख पद सदस्य नाही भूषवले. ओके, ठीक आहे. आणि चौथं जे विधान आहे त्यांना 1988 मध्ये दुसरं प्रथम जागतिक अन्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आता ह्यात जर शांतपणे जर विचार केला तर तुम्हाला 2 फॅक्ट दिसतील बारकाईने, 1988 आणि प्रथम जागतिक अन्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आता तुम्ही इथे थोडासा डाऊट घेऊ शकता, 1988 मध्ये आणि पहिला जागतिक अन्न पुरस्कार जर काही माहित नसेल तर तुम्ही ऑप्शन 4 घेऊ शकता. शेवटी रिस्क ही घ्यावीच लागते, अभ्यास कितीही केला तरी तो तोकडा पडतो.
ह्यामध्ये जर रिस्क घ्यायची आहे तर ह्यामध्ये 50-50 मध्ये जर दोन ऑप्शन बाजूला काढायचे आहेत तर युथसॅट हा कोणत्या देशाचा संयुक्त उपग्रह मिशन आहे असं विचारले. आता ज्या मिशनमध्ये भारत नसेल तर ते ऑप्शन आपल्या कामाचे आहेत का नाही, त्यामुळे युरोपियन युनियन आणि अमेरिका बाजूला काढू शकता, रशिया चीन बाजूला काढू शकता. राहिले दोन ऑप्शन. आता या दोन ऑप्शन मध्ये तुम्हाला काय वाटेल तो वाटेल, जे वाटेल ते ऑप्शन घेऊन जा, शेवटी रिस्क तुमच्यावर आहे. पण जर रशियाला हे जवळचा वाटत असेल, कारण भारताला स्वातंत्र्यापासून रशियाने खंबीर सपोर्ट दिलेला आहे. आपलं जे रिसर्च अँड डेव्हलपमेंट असेल किंवा जे सॅटेलाइट जर असेल तर त्यामध्ये फ्रान्सच्या तुलनेत रशियाचं योगदान मोठं आहे. आपल्याला माहित असेल आपला जो पहिला उपग्रह होता आर्यभट, तर तो आपण कोणाच्या मदतीने सोडवलेला आहे, तर कॉस्मॉस रशियाच्या मदतीने सोडवलेला आहे. म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह जी कामं झालेली आहेत आपली, तर ते रशिया आणि भारताचं त्या संदर्भातलं जर केमिस्ट्री पाहिली तर ती चांगली आहे. फ्रान्स बरोबर आपलं डिफेन्स क्षेत्रातला जे पार्टनरशिप आहे ती चांगली आहे. हा विचारले उपग्रह मिशन आहे, सॅटेलाइट आहे. पुढला जर प्रश्न पाहिला तर घानाचा आहे. तर ह्या प्रश्नामध्ये तसं कुठलं लॉजिक लागत नाहीये, हा प्रश्न आउट ऑफ बॉक्स आहे. फार क्वचित लोकांचा हा ऑप्शन बरोबर येण्याची शक्यता होती. बरं ठीक आहे, जर ओढून ताणून जर काही लॉजिक लावायचं झालं तर चार ऑप्शन वाचल्यानंतर पहिला जो ऑप्शन आहे तो आहे कन्व्हेन्शनल पीपल पार्टी, दुसरा आहे पीपल्स नॅशनल पार्टी, तिसरा आहे नॅशनल डेमोक्रॅटिक काँग्रेस, चौथा आहे न्यू पॅट्रिओटिक पार्टी. आता ह्याला असा कुठलाहीच गेस लागत नाहीये, पण जर काही ओढून ताणून जर लावायचं झालंच किंवा तुम्हाला जर सोडून द्यायचं नाहीये, तुम्हाला अटेम्प्ट करायचाच आहे, तर आपल्या देशातलं जे सरकार आहे, काँग्रेसचा अर्थ काय असतो माहिती आहे का? तर काँग्रेसचा अर्थ असतो संघटना. अमेरिकेमध्ये जे काँग्रेसचं जे सभागृह आहे त्या सभागृहाला काँग्रेस म्हणतात, सभेला काँग्रेस म्हणतात. आपल्या भारतात काँग्रेस पक्ष आहे, तर कदाचित आयोगाला तसं काय वाटलं असेल किंवा सिमिलॅरिटी वाटलं असेल, त्यामुळे आयोगाने हा प्रश्न फ्रेम, कारण हा अवघड आहे. फार तर फार आपल्याला हे जर विचारलं की घानाचे नवनिर्वाचित अध्यक्ष कोण आहे तर आपण समजू शकतो, पण ते कोणत्या राजकीय पक्षाचे सदस्य आहे असं विचारलं तर हा rarest of the rarest question आहे. त्यामुळे जर तुक्का घ्यायचा आहे तर ह्या डेमोक्रॅटिक काँग्रेस हे वाचून तुम्ही तीन ऑप्शन घेऊन जाऊ शकता. पण ही काही ट्रिक नाही, पण एक सेन्स आहे, एक पाहण्याचा दृष्टिकोन आहे. शेवटी ही रिस्क तर नक्कीच आहे.
झाले. अशा प्रकारे आपण हे 10 प्रश्न सोडवले. तर खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर ट्रिक जर म्हटलं तर 19 प्रश्नाला 2 इलिमिनेट करू शकत होतो. 18व्या प्रश्नाला चौथा ऑप्शन इलिमिनेट करू शकत होतो. ह्याच्यामध्ये देखील आपण दुसरा ऑप्शन बरोबर घेऊन जाऊ शकत होतो. हे ठीक आहे, एवढं काही जमलं नाही, हे पण नाही जमलं. येस, हा ऑप्शन आपण घेऊन जाऊ शकत होतो. हा एक प्रश्न सोडू शकत होतो, हा नव्हतो सोडू शकत, हा एक सोडू शकत होतो आणि हा एक सोडू शकत होतो आयुष मंत्रालयाचा. म्हणजे साधारणतः 10 प्रश्नापैकी किमान 5 प्रश्न तरी आपण लॉजिकल गेसने सोडवू शकत होतो. जर तुम्हाला तसे प्रश्न सुटत नसतील तर हे लक्षात ठेवा की तुमचे येणारे प्रश्न हे तुमच्या कंटेंटच्या बाहेर जाणार आहेत. तुम्हाला ती थॉट प्रोसेस डेव्हलप करावीच लागणार आहे. हे फार अवघड आहे की त्या एका तासामध्ये असं सुचणं वगैरे, पण जर तुम्ही आधीच्या PYQ पेपरवर एक एक प्रश्न घेऊन, एक एक क्वेश्चन घेऊन तर त्याच्यावर असं अनालिसिस करत बसला, काय लॉजिक लागतंय, आयोगाने उत्तर काय दिलंय, का दिलं असावं, प्रश्न का फ्रेम झाला असावा, तर नक्कीच तुमचा तो सेन्स डेव्हलप होण्यास मदत होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच YouTubeला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा. आपण हा व्हिडिओ झाल्यानंतर जर तुमचा रिस्पॉन्स चांगला आला तर आपण एक एक करत असे सर्व प्रश्न टॅकल करणार आहे. धन्यवाद.